खायला अतिशय चवदार लागणारी हरभऱ्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे हरभऱ्याची वाळलेली भाजी घेतलेली आहे. तर ही घरची भाजी असून याचे शेंडे तोडून स्वच्छ निवडून मग ही भाजी वाळवलेली आहे. तर आता ही आपण भाजी करण्यापूर्वी ज्या काड्या होत्या त्या काढून घेतलेल्या आहे. तर आता ही भाजी घरची असल्यामुळे आपल्याला ही धुवायची नाही. जर आपण ही भाजी धुतली तर हिची पूर्णपणे चव निघून जाईल आणि भाजी एकदम बेचव लागेल. तर चला आता भाजीसाठी लागणारा मसाला बघूया. फोडणी करताना आपल्याला हा मसाला वापरायचा आहे. तर इथे मी अर्धा चमचा जिरा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या आपल्या आवडीप्रमाणे घ्यायच्या. आता आपण हे मिक्सरमध्ये घालून जाडसर वाटून घेऊया. तर जास्त बारीक न वाटता जाडसरच वाटायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी जाडसर वाटून घेतलेले आहे. हा मसाला आपण काढून बाजूला ठेवूया. तर चला आता भाजी बनवायला सुरुवात करूया. कढई गरम झाल्यावर यामध्ये मी 2 ते 2.5 चमचे तेल अंदाजाने घालून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला हिरवा मसाला घालून घ्यायचा आहे. आता हा मसाला घातल्यावर आपण छानपैकी खमंग वास सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर छानपैकी आपला मसाला हा परतत असताना गॅसची फ्लेम ही कमी केलेली आहे, कारण जास्त फ्लेम असेल तर मसाला हा जळला जातो. तर आता मसाला छानपैकी आपला परतून झाला आहे आणि एकदम खमंग असा सुगंध यायला लागला आहे. तर आता आपण यामध्ये बेसन पीठ घालूया. तर मी इथे 1 चमचा बेसन पीठ वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बेसन पीठ वापरायचं आहे. तर आता बेसन घातल्यानंतर हे पण आपल्याला ह्या तेलामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये बेसन परतून घेण्याचं कारण म्हणजे हे आपण जेव्हा भाजी तयार होते तेव्हा खाताना फक्त बेसन लागणार नाही, तर एकदम रुचकर आणि चविष्ट अशी ही भाजी लागते, म्हणून मी तेलामध्ये बेसन घातलेलं आहे. तुम्हाला जर तेलामध्ये बेसन शिजवून घ्यायचं नसेल तर भाजी उकळल्यानंतर वरून पेरून बेसन घातलं तरीही चालेल. तर बेसन आपलं छानपैकी तेलामध्ये फ्राय झालं, त्यानंतर भाजी घालून घेतली आणि हळद घालून घेतली आणि चवीनुसार मीठ घातलं. हळद मी बेसन घातलं त्यामुळे मी हळद घातलेली आहे. तुम्ही आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल. आता ही भाजी आपल्याला छानपैकी अर्ध्या मिनटासाठी परतून घ्यायची. मसाला आणि भाजी चांगली परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. पाणी ही आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आणि भाजी आता आपली छानपैकी मिक्स झालेली आहे. तर आता आपण यामध्ये पाणी घालूया. तर मी इथे 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. शिजल्यानंतर ही भाजी परत कमी होईल म्हणून मी अर्धा ग्लास एक्स्ट्रा पाणी घातलेलं आहे, म्हणजे मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया.
तर भाजी आपली छानपैकी मिक्स झालेली आहे. आता याला आपण एक उकळी येऊ देऊया. तर बघू शकता भाजीचा कलर आणि एकदम मस्त असा सुगंध येतो आहे. तर आता आपण या भाजीला एक उकळी येऊ देऊया. तर भाजीला छानपैकी उकळी आलेली आहे. तर बघू शकता. तर आता आपण ही मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये मी अजून एक वस्तू घालणार आहे. जर तुम्हाला यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा नसेल तर नाही घातला, फक्त बेसन वापरलं तरीही चालेल. तर मी 1 चमचा बेसन पीठ आणि 1 चमचा शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. आता हे छानपैकी दोन्हींचं कॉम्बिनेशन एकदम छान होईल आणि चव इतकी अप्रतिम येते. तर आता या शेंगदाण्याचा कूट घालून झाल्यावर मस्तपैकी मिक्स करून घेतलं आणि आता यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे. तर झाकण ठेवल्यानंतर 4 ते 5 मिनटं कमी गॅसवर ही भाजी छानपैकी शिजवून घेतली. 4 ते 5 मिनटानंतर भाजीवरचं मी झाकण काढून घेतलं. तर छानपैकी आपली ही भाजी शिजली आहे. तर बघू शकता घट्टपणा पण जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण झालेली नाही. तर एकदम मीडियम अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे. कारण ही थंड झाल्यावर अजून थोडीशी घट्ट होईल. तर एक कन्सिस्टन्सी एकदम छान आलेली आहे. तर आता गॅस बंद करूया आणि गॅस बंद केल्यानंतर बघू शकता भाजी आपली किती छानपैकी रपटपीत झालेली आहे. तर अशा पद्धतीने करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कॉमेंट करायला विसरू नका. जर माझी रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.